आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने nanded जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही निदर्शने केलेली आहेत आणि nanded शहरातील पूरग्रस्तांच्या व इतर मागण्यासाठी हे आमचं अठ्ठेचाळीसवं andolan आहे. आ, यापूर्वी आम्ही शेहेचाळीस आंदोलनं nanded महानगरपालिका, तहसील कार्यालय, एस डी एम कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर केलेले आहेत आणि सत्तेचाळीसवं andolan आम्ही तीस सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजा संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर केलेलं आहे. आमच्या मागण्या आहेत, nanded शहरातील अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेले जे लोक आहेत, पुरग्रस्त आहेत, ज्यांचे पंचनामे केलेले केलेले नाहीत, ज्यांचे नावं पात्र यादीमध्ये बिल कलेक्टर आणि तहसीलच्या तलाट्यांनी घेतलेले नाहीत, त्या सर्वांची यादी आम्ही भव्य मोर्चे आ, काढून तहसीलदार, महापालिकेचे आयुक्त आणि कलेक्टर साहेबांना दिलेले आहेत. त्या सर्वांचे नावं पात्र यादीमध्ये घ्यावेत ही मागणी आहे. दोन हजार चोवीसच्या अनेक हजारो लोकांचे अनुदान चुकीचे अकाउंट नंबर आणि I F C code नमूद केल्यामुळं बँकेला पाठवून देखील त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होत नाहीत. म्हणजेच वरिष्ठांचं या अधीनस्थ अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर लक्ष नाही, दुर्लक्ष आहे आणि एक प्रकारे अभय असल्यामुळं अत्यंत चुकीचे नावं टाकून यादी पाठवलेली आहे आणि ती यादी पाठवल्यामुळं अनेक लाभार्थी जे बाधित पुरग्रस्त आहेत ते अनुदान मंजूर होऊन यादी बँकेला जाऊन देखील त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होत नाहीत. त्यामुळे संबंधित दोषीवर कारवाई करावी आणि यादी पाठवलेली असल्यामुळे आणि यादीमध्ये नाव असल्यामुळे आधार कार्ड आणि बँके बँकेकडं अकाउंट नंबर सर्व डिटेल्स असल्यामुळं आम्ही चौदा तारखेला एस बी आय शाखा डॉक्टर लेन या ठिकाणी जाणार आहोत आणि आमचे जे लोक आहेत त्या लोकांचे डिटेल्स आम्ही स्वतः सादर करणार आहोत आणि त्या पीडितांच्या बँक खात्यावर पैसे वर्ग करावेत अशी मागणी करणार आहोत. आता आम्ही आमच्या निवेदनामध्ये ही मागणी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. nanded जिल्ह्यामध्ये एकशे चार शेतकऱ्यांनी आत्महत्या या नऊ महिन्यामध्ये केलेल्या आहेत. या पंधरवाड्यामध्ये चार शेत शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. परंतु जिल्हाधिकारी महोदय असतील, एस डी एम असतील, तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी कुणीही त्या गावामध्ये भेट दिलेली नाही, सांत्वन केलेलं नाही, याचा आम्ही निषेध करतो आणि आमच्या मागण्या ज्या आहेत ते जर सुटल्या नाही तर येत्या चौदा तारखेला आम्ही तीव्र andolan करणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.